नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, मागील त्याला सौर कृषी पंप योजना. बांधवांनो, मागील त्याला सौर कृषी पंप ही योजना शेतकरी बांधवांसाठी अतिशय लाभदायक आहे. बांधवांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला सौर पंप घेण्यासाठी 90%, SC ST साठी 95% अशी सबसिडी मिळते. बांधवांनो, आपण 10% रक्कम भरून आपण एक सौर पंप मिळवू शकता. बांधवांनो, याच योजनेच्या लाभार्थ्यांना अशा प्रकारे काही मेसेज आलेले आहेत, ज्या अंतर्गत आपल्याला असे सांगितले जात आहे की तुमचा जो अर्ज आहे त्याची प्राथमिक निवड झालेली आहे आणि आपला लाभार्थी हिस्सा भरून घ्या. तर बांधवांनो, अशा प्रकारे काही शेतकरी बांधवांना असे मेसेज आले आहेत. तर आपण पाहू होता आपल्या पंपाला आपण किती पैसे भरायचे आहेत. तर बांधवांनो, जर तुम्ही 3 HPच्या पंपासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला कमीत कमी 22,000 रुपये भरावे लागतील. त्यानंतर तुम्ही जर 5 HPचा पंप केला असेल तर तुम्हाला 32,000 रुपयाच्या आसपास रक्कम भरावी लागते. आणि जर तुमचा 7.5 HPचा पंप मंजूर झाला असेल तर तुम्हाला कमीत कमी 44,000 रुपये भरावे लागतील. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.